छत्रपती संभाजी महाराज जो पिक्चर येतोय छावा म्हणून, तो तुम्ही फ्रीमध्ये बघू शकता. कसं काय सांगतो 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 हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, मी तुम्हाला सगळी डिटेल्स सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर
छत्रपती संभाजी महाराज की.
तर तुम्हाला छावा चित्रपटाचं फ्रीमध्ये तिकीट पाहिजे असेल तर हा गिव्हअवे तुमच्यासाठीच आहे. आपले जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आणि मला असं वाटतं की आहे ना की आपण पण काहीतरी देणं लागतो, कारण की संभा छत्रपती संभाजी महाराजांचा हा पिक्चर सगळीकडे पोहोचावा हीच माझी अपेक्षा आहे आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय आणि हा गिव्हअवे त्याच्यासाठीच आहे. आणि अजून काय कोणतरी अजून एक गिव्हअवे येणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला फ्री तिकीट कसं भेटणार हे पण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे डिटेलमध्ये. पहिली गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, तुम्हाला कमेंट करायचं आहे हॅशटॅग Chhava Giveaway आणि तुमचं काय मत आहे नक्की छावाबद्दल, मग छावा तुम्ही किती एक्सायटेड आहात किंवा तुम्हाला शॉर्ट फॉर्म मध्ये तुम्ही सांगाल की नक्की आतापर्यंत तुम्ही ट्रेलर बघितले, तुम्ही त्याची गाणी पाहिली, तुम्ही किती उत्सुक आहात तो पिक्चर बघण्यासाठी, हे तुम्हाला शॉर्ट मध्ये दोन लाईन मध्ये सांगायचं आहे. मी सगळे बघणार कमेंट्स आणि त्यामध्ये जर मला जे आवडेल ती कमेंट्स, म्हणजे जी वाटते मला की चांगली असेल कमेंट, ती कमेंट मधून तो विनर ठरणार आहे. आज व्हिडिओ टाकल्यापासून चालू होणार आहे, तर त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या व्हिडिओला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी तुम्हाला तेरा तारखेपर्यंत सांगेल की कोण विजेता आहे, कारण की चौदा तारखेला त्याची तिकीट पण मला बुक करायची आहे. तर त्यामुळे तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि छावा चित्रपटाचा आनंद घ्या, हीच माझी इच्छा आहे. आणि चौदा फेब्रुवारीला सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर छावा हा बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.